श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे महाशिवरात्र. या महाशिवरात्रीची प्रत्येकजण वाट बघत असतो. या महाशिवरात्रीच्या काळामध्ये शिवतत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. तसेच याच काळामध्ये भोलेनाथ हे पृथ्वीवरती येतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. तर आपण या दिवशी जर काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. तसेच या दिवशी आपल्याला काही सेवा देखील आवर्जून करायची आहे की ज्यामुळे भगवान भोलेनाथांचा आपल्याला आशीर्वाद मिळेल व घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील येईल. तर आज मी तुम्हाला राशीनुसार तुम्ही कोणते उपाय करावे तसेच कोणत्या मंत्राचा जप करावा याबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. तर पहिली रास आहे मेष. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. या राशीच्या लोकांसाठी लाल रंग शुभ मानला जातो. भगवान भोलेनाथांना लाल चंदन आणि लाल रंगाची फुले अर्पण केल्यास खूप पुण्य तुम्हाला नक्कीच प्राप्त होईल. तसेच तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार केल्यास भगवान शिवशंकर मनातील इच्छा लवकरच तुमची पूर्ण करतील. त्यानंतर आहे वृषभ रास. वृषभ भगवान शिवाचे वाहन आहे आणि तुमच्या राशीचा स्वामी शुक्र मानला जातो. पांढरा रंग या राशीच्या लोकांसाठी शुभ आहे. वृषभ राशीच्या लोकांनी चमेलीच्या फुलांनी शंकराची पूजा करावी. यासोबतच एखादे संकट दूर होण्यासाठी तसेच अपेक्षित लाभ मिळण्यासाठी शिव रुद्राष्टकांचे पठण करावे. तसेच तुम्ही ओम नागेश्वराय नमः, ओम नागेश्वराय नमः या मंत्राचा दिवसभरामध्ये एकशे आठ वेळा जप हा आवर्जून करायचा आहे. त्यानंतर आहे मिथुन रास. मिथुन राशीचा स्वामी बुध आहे. मिथुन राशीचे लोक भगवान शंकराला बेलपत्र, भांग अर्पण करू शकतात. यासोबतच मिथुन राशीच्या लोकांनी ओम नमः शिवाय कालम महाकाल कालम कृपालम ओम नमः या मंत्राचा जप करायचा आहे. हा मंत्र जर अवघड वाटत असेल तर तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. हा तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. त्यानंतर आहे कर्क. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे, ज्याला भगवान शिव आपल्या डोक्यावर धारण करतात. कर्क राशीच्या लोकांनी शिवलिंगावर दुधाचा अभिषेक करावा. रुद्राष्टाध्यायाचा पाठ तुमच्या संकटांचा नाश ठरणारा असू शकतो. मग तुम्ही शिवलीला अमृतमधील अकरावा अध्याय जरूर पठण करावा. तसेच कर्क राशीच्या लोकांनी ओम चंद्र मौलेश्वर नमः, ओम चंद्र मौलेश्वर नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप दिवसभरामध्ये आवर्जून करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा हा होईल. त्यानंतर आहे सिंह. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. भगवान शिवाच्या पूजेमध्ये सिंह राशीच्या लोकांनी लाल फूल अर्पण करावे. यासोबतच शिवालयात भगवान श्री शिवचालिसाचे पठण करावे. ही उपासना तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. सिंह राशीवाल्यांनी ओम नमः शिवाय कालम महाकाल कालम कृपालम ओम नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. पण सर्व राशीच्या लोकांनी त्यांना जे काही मंत्र दिलेले आहे त्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. तुम्ही अगदी दिवसभरामध्ये कधीही हे मंत्र पठण करू शकता किंवा अगदी मोबाईलवरती ऐकले, श्रवण केले तरी पण चालेल. पण हे मंत्र जर तुम्ही म्हटले किंवा ऐकले तर तुमच्या ज्या काही मनोकामना आहे त्या नक्कीच पूर्ण होतील व भगवान भोलेनाथ देखील प्रसन्न होतील. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशीचा स्वामी बुध मानला जातो. कन्या राशीच्या लोकांनी शिवपूजेत शिवलिंगावर बेलपत्र, धोत्रा, भांग इत्यादी साहित्य अर्पण करावे. यासोबतच पंचाक्षरी मंत्राचा जप केल्याने तुमच्या मनोकामना या पूर्ण होऊ शकतात. त्यानंतर आहे तूळ रास. शुक्र हा तूळ राशीचा स्वामी मानला जातो. शिवलिंगावर साखर मिश्रित दुधाचा अभिषेक करावा. यासोबतच शिवाच्या सहस्रनामाचा जप करणे तुमच्या राशीनुसार तुम्हाला खूप म्हणजे खूप फलदायी मानले जाईल. तूळ राशीच्या लोकांनी ओम श्री कंठाय नमः, ओम श्री कंठाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे. भोले भंडारीची गुलाबपुष्प आणि बेलपत्राच्या मुळाने पूजा करावी. या दिवशी रुद्राष्टक पठण केल्याने तुमच्या राशीनुसार तुम्हाला खूप शुभ फळ मिळेल. तसेच तुम्ही दिवसभरामध्ये महामृत्युंजय मंत्राचा एकशे आठ वेळा जप हा आवर्जून करायचाच आहे. त्यानंतर आहे धनुरास. गुरु हा धनुराशीचा स्वामी मानला जातो. त्यांना पिवळा रंग आवडतो, म्हणून धनुराशीच्या लोकांनी शिवरात्रीला सकाळी लवकर उठून पिवळ्या रंगाच्या फुलांनी शंकराची पूजा करावी. खीर प्रसाद म्हणून द्यावी. तुमच्यासाठी शिवाष्टकाचे पठण केल्याने दुःखांचा नाश होईल. धनुराशीच्या लोकांनी ओम नमः शिवाय गुरुदेवाय नमः, ओम नमः शिवाय गुरुदेवाय नमः या मंत्राचा दिवसभरामध्ये एकशे आठ वेळा जप हा आवर्जून करायचाच आहे. त्यानंतर आहे मकर रास. मकर ही शनीची राशी मानली जाते. धोत्रा, भांग, अष्टगंध इत्यादींनी भगवान शिवाची पूजा केल्याने तुमच्या जीवनात शांती आणि समृद्धी देखील येईल. यासोबतच आपण पार्वतीनाथाय नमःचा जप करावा किंवा तुम्ही महामृत्युंजय मंत्र देखील एकशे आठ वेळा पठण करू शकता किंवा श्रवण केला तरी चालेल. त्यानंतर आहे कुंभ रास. कुंभ राशीचा स्वामी ही शनी आहे. कुंभ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर उसाच्या रसाने अभिषेक करावा. यासोबतच धन लाभ मिळण्यासाठी शिवाष्टकांचे पठण करावे. तुम्हाला लवकरच चांगले परिणाम हे मिळू शकतात. तसेच कुंभ राशीच्या लोकांनी देखील महामृत्युंजय मंत्राचा जप हा एकशे आठ वेळा आवर्जून करायचा आहे. त्यानंतर आहे मीन रास. मीन राशीचा स्वामी बृहस्पती आहे. मीन राशीच्या लोकांनी शिवलिंगावर पंचामृत, दही, दूध आणि पिवळ्या रंगाचे फूल अर्पण करावे. घरामध्ये सुख समृद्धी आणि ऐश्वर वाढवण्यासाठी तुम्ही ओम नमः शिवाय गुरुदेवाय नमः, ओम नमः शिवाय गुरुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. आता हे सर्व झाले राशीनुसार उपाय. ज्यांना राशीनुसार उपाय करणे शक्य नसेल तर त्यांनी शुद्ध जलाने आणि पंचामृताने शिवशंकरांचा अभिषेक हा तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.